मूर्तिजापूर परभणी या ठिकाणी समाजकंटकाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची तोडफोड करून विटंबना करण्यात आली. सदर कृत्याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. नाशिकमधील RPI गटाचे शहराध्यक्ष समाजरक्षक अर्जुन पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी बिटको चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चा दरम्यान NASIK ROAD पोलीस ठाणे येथे व NASIK ROAD विभागीय आयुक्त यांना सदर घटनेतील समाजकंटकांवर कारवाई करून योग्य ती शिक्षा होण्यासाठी निवेदन देण्यात आले. सदर मोर्चा पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सांगता करण्यात आली. RPI जिल्हाध्यक्ष अर्जुन पगारे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चात वंचित जिल्हाध्यक्ष दामोदर पगारे, आकाश भालेराव, अमोल अल्लाट, मुकेश साळवे, सोनू वाघ, बाळा भालेराव, बंटी थोरात, भारत निकम, समीर शेख, तुषार सूर्यवंशी, अमोल पगारे, हाफिज शेख, अक्षय लोखंडे, विशाल पिल्ले, सँडी लोखंडे तसेच AP group Maharashtra राज्याचे सर्व पदाधिकारी व समस्त आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी येथे मिर्जापूर या ठिकाणी माती फिरव समाज कंटक यांनी जे संविधान प्रतिकृतीची जी विटंबना केलेली आहे, अशा माती फिरवर व अशा समाजकंटकावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा ही सर्व आंबेडकर समाजातील सर्व समाजाची मागणी आहे. ठिकठिकाणी या महाराष्ट्रात निवेदन देण्यात येत आहे आणि परभणीतले जे मिर्जापूरमधले जे समाज बांधव आहे, मी त्यांना एक जाहीर विनंती करेल का आपण सर्वांनी आंदोलन हे शांततेत करावे, जेणेकरून कोणत्या प्रकारचा उद्रेक होणार नाही. पोलीस प्रशासन हे अत्यंत तातडीने त्याच्यावर कारवाई करतील असं आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्व समाज बांधवांनी नोंद घ्यायची आहे आणि शांततेमध्ये हे आंदोलन चालू द्यायचं आहे आणि अशा मातेफिरूवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाज बांधव व सर्व विविध पक्षाचे प्रमुख आम्ही पोलीस स्टेशनला येऊन वरिष्ठ यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसं महसूलला, आयुक्तांना, कलेक्टरला अशा सर्व ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत. ही सर्वांनी आपण समाजाने नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय.